नमस्कार सर्वांना, मी रोहन निकम. तर आपण आज बघणार आहोत शेतकऱ्यांसाठी अठरावा हप्ता हा लवकर जमा केला जाऊ शकतो आणि शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होऊ शकतात. तर ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर तारीख कोणती आहे ते आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवे आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या कृषी प्रधान भारत देशात सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक फायदेशीर आणि कल्याणकारी योजना सुरू करण्यात आल्या आहेत. त्यातील केंद्र कडून राबवली जाणारी फायदेशीर योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. जर तुम्ही शेतकरी असाल आणि अजूनही या योजनेचा लाभ घेत नसाल तर तुम्ही या योजनेचा लाभ आवश्यक घेतला पाहिजे. आणि ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. तुम्हाला फक्त पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेसाठी अर्ज करावा लागेल. जे आधीपासून या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना पुढील म्हणजेच अठराव्या हप्त्याचा लाभ लवकर मिळू शकतो. पण जर तुम्हाला अठराव्या हप्त्याचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला काही महत्त्वाचे कामे पूर्ण करावे लागतील. ही कामे वेळेत पूर्ण न केल्यास शेतकरी अठराव्या हप्त्यापासून वंचित राहू शकतात. चला तर मग जाणून घेऊयात काय आहेत ती कामे आणि शेतकऱ्यांना बँक खात्यात अठरावा हप्ता कधी जमा केला जाऊ शकतो. शेतकऱ्यांनी हे तीन कामे पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांनी सर्वप्रथम त्यांच्या जमिनीच्या नोंदीची पडताळणी करणे गरजेचे आहे. जर एखाद्या शेतकऱ्याने जमिनीच्या नोंदीची पडताळणी केली नाही तर त्याचा हप्ता अडकतो. त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करा. तुम्ही अद्याप ई केवायसी केली नसेल तर लवकरात लवकर ई केवायसी करा. तुम्ही योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन देखील ई केवायसी करू शकतात. तुमचे आधार कार्ड तुमचे बँक खात्याशी लिंक असल्याची आणि डीबीटी पर्याय सक्रिय असल्याची खात्री करा. नसल्यास हे काम लवकरात लवकर करा. कोणतीही सरकारी योजनेच्या पैसे बँकेत जमा होण्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता कधी दिला जाऊ शकतो? पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना आतापर्यंत एकूण सतरा हप्ते मिळाले आहेत. शेवटचा सतरावा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आला होता. पीएम किसान योजनेचा प्रत्येक हप्ता चार महिन्याच्या अंतराने जारी केला जातो. त्यानुसार अठरावा हप्ता तरी वेळ ऑक्टोबरमध्ये संपत आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये हा हप्ता जमा होऊ शकतो. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत योजना घोषणा करण्यात आली नाही. तर शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेअंतर्गत ऑक्टोबर महिन्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात तुमच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. तर तुम्हाला जूनमध्ये सतरा हप्ता मिळाला होता, तर अठरा हप्ता हा तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात दिला जाणार आहे. ऑक्टोबर महिन्यात शंभर टक्के तुम्हाला हप्ता पडून जाईल किंवा नोव्हेंबर अखेरपर्यंत नोव्हेंबरपर्यंत शंभर टक्के तुम्हाला हा हप्ता मिळेल. तर शेतकऱ्यांना ही अत्यंत आनंदाची बातमी, तुमच्या खात्यात ऑक्टोबरमध्ये किंवा नोव्हेंबरमध्ये या दोन महिन्यात कधीही तुमच्या खात्यात पैसे पडू शकतात. कारण की आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तुमच्या खात्यात ऑक्टोबरपर्यंत शंभर टक्के पैसे येऊन जातील. तर अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.